नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे My Digital Diaries या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे. Tools every coder must know या मालिकेत आज मी एक नवीन टूल घेऊन आलो आहे. ते वापरल्यावर डेव्हलपरच्या मनात अगदी सहज प्रश्न येतो की आपली जागा AI तर घेणार नाही ना? आज आपण बोलणार आहोत अशा एका मॅजिक टूलबद्दल ज्याचं नाव आहे Cursor AI. व्हिडिओत पुढे जाण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया Tools every coder must know या मालिकेतील नवीन भाग. आज आपण बोलणार आहोत Cursor AIबद्दल. कधी असा विचार केला आहे का की एक रिॲक्ट ॲप बनवावं, तेही एकही कोड न लिहिता? मी आज ठरवलं होतं की छोटंसं एक टू do लिस्टचं ॲप बनवावं रिॲक्टमध्ये आणि मग माझ्या नजरेत पडलं एक जादुई टूल, Cursor AI. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण Cursor AIने माझं संपूर्ण ॲप्लिकेशन काही मिनिटात तयार केलं आणि त्यासाठी ना काही मला काही इन्स्टॉलेशन करावं लागलं, ना सेटअप करावा लागला, ना काही कोडिंग करावी लागली. मी फक्त एक प्रॉम्प्ट लिहून एक Cursor AIला दिली. त्याने ते वाचलं आणि माझ्यासमोर एखाद्या स्मार्ट डेव्हलपर बसला आहे असं जणू तो वागू लागला आणि त्याने स्वतःहूनच रिॲक्टसाठी लागणाऱ्या प्री रिक्विसाईट जे काही सॉफ्टवेअर पाहिजे होते ते स्वतःहून इन्स्टॉल केले. क्रिएट रिॲक्ट ॲप वापरून एक ब्लँक ॲपही क्रिएट केला. त्यात मला जसं हवं तसं एक नवीन ॲपही सुरू केला. त्यात स्टाईल शीटही ॲड केली. मला जशी हवी डार्क थीम पाहिजे होती, त्याने डार्क थीम्सनुसार ते ॲड करूनही दिलं. चला पाहूया हे Cursor AI काय आहे. तुम्ही VS Code तर वापरलाच असेल ना? Cursor AI हे असंच एक एडिटर आहे, पण AI first. ते पूर्णपणे AI first आहे. Cursor AI दिसायला अगदी VS कोडसारखा असला तरी ते स्मार्ट आहे. ते GPT-4 आणि क्लाउडचे मॉडेल्स वापरून तुमचं पूर्ण प्रोजेक्ट तयार करून देतो. फक्त तुम्हाला तुमच्या नॅचरल लँग्वेजमध्ये सांगायचं असतं की मला असं ॲप हवे. जसं की मी लिहिलं रिॲक्टमध्ये टू do list बनव डार्क थीम वापरून. त्याने स्वतःहून कोड लिहिला, इन्स्टॉल केला आणि रनसुद्धा करून दाखवला. त्यात इश्यू आला तो मी त्याला सांगितला की हा एरर देत आहे, त्याने ते बग फिक्स देखील करून दिलं. त्यातलं हायलाईट म्हणजे इनलाईन एडिटिंग. तुम्ही कोड सिलेक्ट करा आणि AIला सांगा की इथे मला सुधारणा हवी आहे, किंवा तुम्ही AI चॅटवरती तो त्याच्यासोबत कोड डिस्कस करा आणि तो तुमच्या म्हणण्यानुसार कोड मॉडिफाय करून देतो. हे फक्त कोड एडिटर नाही तर तुमचा AI developer partner आहे.
मी जेव्हा Cursor AI वापरला तेव्हा मी खरंच खूप सरप्राईज झालो. हे टूल माझं मन तर वाचत नाही ना, असं मला वाटलं. मी सांगितलं त्याला ॲड लॉग इन सिस्टीम, तो बरोबर योग्य ठिकाणी गेला आणि तिथे कोड ॲड केलं. तर हे कसं शक्य आहे, चला पाहूया. Cursor AI project structure, files आणि डिपेंडन्सी समजतो. तो केवळ कीवर्डवरती चालत नाही, तर प्रोजेक्टमधलं लॉजिक आणि रिलेशनशिप ओळखून तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं संपूर्ण प्रोजेक्टचं कॉन्टेक्स्ट समजूनच उत्तर देतो. Cursor AI फक्त कोड लिहित नाही, तो तुमचं पूर्ण प्रोजेक्ट समजतो, तो रेपो लेवल ॲनालिसिस करतो, कोडचा कॉन्टेक्स्ट तो तयार करून ठेवतो. आता तुम्ही थेट चॅट विथ कोड विंडोमध्ये गेलात आणि तुम्ही त्याला विचारलेत की हे फंक्शन काय करतं किंवा हा बग कुठून आला, तर तो संपूर्ण प्रोजेक्टला ॲनालिसिस करून योग्य तिथेच उत्तर देतो थेट तुमच्या कोडबेसमधून. त्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे तो त्यातल्या कॉन्टेक्स्ट विंडोमध्ये प्रोजेक्टची संपूर्ण माहिती तो तुम्हाला देतो. म्हणजेच हे Cursor AI हे केवळ कीवर्ड समजून अंदाजे उत्तर देत नाही, तर तो तुमचा संपूर्ण प्रोजेक्ट समजतो आणि मगच उत्तर देतो. आणि हे करण्यासाठी तो मल्टिपल असे AI models वापरतो. Cursor AI हा खरंच नेक्स्ट लेवलचा AI experience आहे, तो तुम्ही वापरलाच पाहिजे. डेव्हलपर्स Cursor AIमध्ये काय काय करू शकतात? जसं मी आधीच म्हटलं की मी Cursor AIला एक छोटंसं प्रॉम्प्ट दिलं, build a React app for to do application with dark mode. Cursor AIने सगळं स्वतःहून तयार केलं, folders, UI, logic, test cases, अगदी काही सेकंदांमध्ये पूर्ण रनिंग ॲप माझ्यासमोर होतं. तर हेच एक दमदार फीचर आहे Cursor AIचं, कंपोजर मोड, जिथे तुम्ही केवळ प्रॉम्प्ट देऊन शून्यातून प्रोजेक्ट सुरू करू शकता, निर्माण करू शकता. Cursor AI फक्त कोड नाही, तर ते कम्प्लीट ॲप जनरेशनसाठी तुम्ही वापरू शकता. Next.js, React, Node, Python कोणत्याही लँग्वेजमध्ये ते कोड करू शकते. रिफ्रॅक्शन असो किंवा डिबगिंग असो किंवा तुमचं डॉक्युमेंटेशन असो, ते सगळं ऑटो मोडमध्ये हाताळतं. त्यावर आणखी एक खूप छान फीचर आहे जे Cursor AIमध्ये, ते म्हणजे रिअल टाईम चॅट आणि इनलाईन एडिटिंग. तुम्ही कोड सिलेक्ट करून तुम्ही चॅट करू शकता आणि त्या कोडमध्ये बदल तुम्ही मागू शकता. Cursor AI म्हणजे डेव्हलपरसाठी एक अल्टिमेट शॉर्टकट आहे. एक लक्षात घ्या, कोडिंगपेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे ती लॉजिक. तुम्ही ॲज अ डेव्हलपर Cursor AIला लॉजिक provide करता आणि त्या लॉजिकनुसार Cursor AI स्वतःहून कोड करून देते.
GitHub Copilot तर तुम्ही वापरलंच असेल, तर GitHub Copilot आणि कर्सरमध्ये काय फरक आहे? GitHub Copilot तुम्हाला कोडमधले सजेशन देतो, तर Cursor AI जसं मी आधी म्हटलं संपूर्ण प्रोजेक्ट तयार करून देतो. तो प्रोजेक्टचा कॉन्टॅक्ट समजतो, रिपो लेवलचा ॲनालिसिस करतो आणि ॲक्युरेट असं प्रोजेक्ट तुम्हाला स्वतःहून बनवून देतो. एवढंच नाही तर कोपायलट फक्त कोड सुचवतं. Cursor काय करते तर तुमचा जो ॲप्लिकेशन आहे त्याचा पूर्ण प्लॅन बनवतो. नुसतं कोड नाही तर कोड तयार करून त्याची युनिट टेस्टिंग करायचं, टेस्टिंग आणि डॉक्युमेंटेशन हे सगळं स्वतःहून प्लॅन करून बनवतं. बॉटम लाईन काय आहे तर कोपायलट म्हणजे एक असिस्टंट आहे, तर Cursor हे को डेव्हलपर आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे GitHub Copilot म्हणजे एक प्लगइन आहे जे तुम्ही यूज करता तुमच्या कोड एडिटरमध्ये. तर Cursor AI एक स्वतःहूनच एक AI build IDE आहे जिथे तुम्ही डेव्हलपमेंट करू शकता. तर हाच महत्त्वाचा फरक आहे Cursor आणि GitHub Copilotमध्ये. Cursor तुमचा को डेव्हलपर आहे, Copilot तुम्हाला असिस्ट करणारा असिस्टंट आहे. Cursor AI वापरायचं कसं? अगदी सोपं आहे. जसं इतर सॉफ्टवेअर तुम्ही वापरता त्याप्रमाणेच त्याचं इन्स्टॉलेशन आहे. तुम्ही Cursor AIच्या साईटवर जा, cursor.shवरती, तिथे तुमच्या ऑपरेटिंग सिस्टीमनुसार जे exe आहे ती डाउनलोड करा. ती exe download केल्यानंतर ॲप तुम्ही इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ते जवळजवळ व्हिज्युअल स्टुडिओ कोडसारखंच दिसतं. तुम्ही स्क्रीनवरती सुद्धा बघू शकता, बाजूला एक चॅट विंडो असेल, त्या चॅटवरती तुम्ही तुमची कमांड टाकू शकता. जसं मी टाकलं build a to do app using React in dark mode. ते काय करतं मग Cursor स्वतःहून त्या रिलेटेड इन्स्टॉलेशन करतं, सेटअप करतं. तुम्ही त्याचा प्लॅनही बघू शकता, प्रोजेक्ट प्लॅन क्रिएट झाला असतो, काय करायचं आहे त्या ॲप जी तुम्ही कमांड दिली आहे त्याबद्दलचे पूर्णपणे तो टू do list बनवतो आणि ते त्या गोष्टी तो सेटअप करतो. जर तुम्ही पाहिलं माझ्या ॲप्लिकेशनमध्ये मला एरर आला तर मी तो सांगितलं की मला हा एरर येतो आहे, तर त्याने तो एरर देखील आयडेंटिफाय केला, ते बग आयडेंटिफाय केलं, ते स्वतःहून रिझॉल्व केलं आणि ॲप्लिकेशन रन केलं. मी फक्त पाहत होतो, तुम्ही पाहू शकता ॲप स्वतःहून काम करत होतं, Cursor AI स्वतःहून काम करत होतं आणि माझा AI आणि पूर्ण कोड रेडी होता. एवढंच नाही तर तो कोड माझ्या GitHub बरोबर लिंकसुद्धा झाला होता. मी चेक इन चेकआउटसुद्धा करू शकत होतो. अगदी सिम्पल आणि सोपं आहे, तुम्ही नक्कीच वापरून पाहू शकता Cursor. मित्रांनो, हे होतं Cursor AI, एक मॅजिकल डेव्हलपर टूल. तुम्ही नक्कीच ते वापरून पाहू शकता. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तुमचा फीडबॅक मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात पुढच्या भागात. धन्यवाद.